सर, प्रत्येकाचे ना विचार करण्याची वेगळी पद्धत असते, खूप सगळं वेगळं वेगळं टेन्शन प्रत्येकाला असतं. तर ते टेन्शनची सुद्धा काहीतरी एक लेवल असेल प्रत्येकाची, की त्याच्यावरून काही ठरतं का या सगळ्या हार्ट अटॅकच्या गोष्टी सांगा.
जरा एक्सटेंडेड होईल पण सांगतो, अतिशय महत्त्वाचं आहे म्हणून, की पर्सनॅलिटीच्या चार टाईप्स असतात, type A, type B, type C आणि टाईप डी पर्सनॅलिटी म्हणून.
हो. हं. हं.
टाईप ए पर्सनॅलिटी म्हणजे काय की ते अँशियस आणि ॲम्बिशियस असतात.
बरं.
त्यांना असं वाटतं की ह्या जगात जे काय चाललंय ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच चाललंय, मी नसेल तर हे जग थांबणार, सगळ्यांनी माझ्याकडे बघावं, माझेच फोटो काढावेत, सगळे माझ्याभोवती फिरत राहिले पाहिजेत.
<laughs> हो. हां. <laughs> हां, हां, हां.
या पर्सनॅलिटीना टाईप ए पर्सनॅलिटी म्हणतात.
ओके.
या ज्या टाईप ए पर्सनॅलिटी आहेत त्यांच्यामध्ये हार्ट रेट म्हणजे हार्ट अटॅक वाढण्याचं प्रमाण हे सिक्स्टी पर्सेंट असतं. म्हणजे त्यांना काही डिसीज नाही आहे तरीसुद्धा त्यांना just because of personality they are prone for a heart disease.
हं. हं. हं.
दुसऱ्या पर्सनॅलिटी असतात त्याला विरुद्ध type C personality.
Okay.
Type C म्हणजे काय, तर तुम्ही नेहमी दुःखी असता, तुम्हाला वाटतं जगातलं कोणी माझ्याकडे बघत नाही, सारखे सगळं दुःख मलाच आहे, सगळे प्रॉब्लेम आयुष्यात मलाच का असावेत, कुणी मला लक्षच देत नाही माझ्याकडं, मी काही करायला गेलो तरी कुणी बघत नाही,
हं. किंवा सगळं दुःख मलाच आहे. हां, हां. हं. हां. काही हां, सक्सेस मिळत नाही किंवा सगळं फेल्युअर मलाच.
फेल्युअर मलाच का.
हां.
तर ह्या पर्सनॅलिटीना टाईप सी, यांनाही सिक्स्टी पर्सेंट प्रमाणे हार्ट डिसीज व्हायचं.
बरं.
Type D is depressed, they are actually depressed, they are diseased, depression आहे, तर त्यांच्यामध्ये around seventy five to eighty percent आहे.
हां. ओके.
मग आपण टाईप ए असू नये, आपण टाईप सी असू नये, टाईप डी असू नये, तर आपण काय पाहिजे, तर टाईप बी पाहिजे.
टाइप बी, डी असं. बरं.
So type B is what? Type B is a positive personalities. They are always balanced, they are not excited with their achievements, neither they are depressed with their failures.
हं, हं, हं. हां. Okay.
They are the one who will always try.
हं.
They will think, they will invent, they will make relationships, they will have a positive attitude in the life.
हं.
या लोकांमध्ये हार्ट अटॅक व्हायचं प्रमाण हे फक्त पंधरा टक्के असतं.
बरं.
म्हणजे तुम्ही पर्सनॅलिटी जरी चेंज केला तरी तुमचा हार्ट अटॅक व्हायचं प्रमाण हे सिक्स्टी पर्सेंटपासून पंधरा टक्केपर्यंत जाऊ शकतं, येऊ शकतं.
हां. येऊ शकतं असं. नाही होत सर खरं. किती पण आपण जरी ठरवलं की नाही, की आपल्याला सोशल मीडियावरती आपण खूप हॅपी हॅपी आपल्या सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, पण आतून मनातून कुठे ना कुठेतरी काहीतरी गोष्टी थोड्याशा डाऊन होत असतात. सो अशा वेळी काय केलं पाहिजे की आपण खूपच
कसं आहे की आपण शरीराला ट्रीटमेंट करू शकतो, पण आपण मनालाही ट्रीटमेंट करू शकतो, हे आधी आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
हां. बरं.
हे मला होतच नाही, माझा स्वभावच असा आहे, असं नसतं.
हं. हं.
आपण लहानपणी कसा असतो तसं आपण वयाच्या तिसाव्या वर्षी आणि पन्नासाव्या वर्षी असत नाही.
नसतं.
याचा अर्थ काय, तुम्ही बदललाय.
बरोबर. हं, हं.
तुम्ही पाच सहा वर्ष असताना मस्त खेळायचा, छानपणे सगळ्यांशी गप्पा मारायचा, पण तुम्ही पुढं जाईल तसं ते करत नाही.
<laughs> हो. हां.
पहिल्यांदा ॲक्सेप्ट करूया की आपण आपल्या मनाला बदलू शकतो.
बरं.
जेव्हा आपण ते ॲक्सेप्ट करतो, acceptance is a first step to treatment.
हं.
की मी हे ॲक्सेप्ट केलं की मी आता असं आहे आणि मी बदलू शकतो.
हं.
दुसरी गोष्ट, मला काय व्हायचं आहे, बदलायचं तर मी काय करायला पाहिजे, कशा प्रकारे मी बदलायला पाहिजे, ही दुसरी स्टेप आहे.
ओके. हं.
हे एकदा फिक्स झालं की मग त्याच्यामधलं अंतर काय फार अवघड नाही आहे.
टफ नसतं. हां.
त्यामुळे दोनच करायचं आहे आपल्याला, एक मी बदलू शकतो आणि मला काय व्हायचं आहे. मधल्या स्टेप्स फार इझी आहेत.
आपण काय काय गोष्टी करू शकतो हार्ट अटॅकपासून वाचण्यासाठी किंवा त्याचे सिम्पटम्स कसे ओळखायचे वगैरे, त्याबद्दल जरा सांगा ना.
मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला हृदयविकार का होतो आणि कसा होतो हे आपण आधी समजावून घेतलं पाहिजे. म्हणजे आपल्या हृदयामध्ये तीन रक्तवाहिन्या असतात आणि त्या त्या तीन रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस झालं की आपल्याला हार्ट अटॅक होतो.
हं, हं, हं. ओके.
हे एक सिम्पल प्रिन्सिपल आहे.
हां.
तर हृदयविकार होताना काय होतं की कशा प्रकारचं आपल्याला सिम्पटम्स येतात, तर आपल्याला छातीत दुखतं. मग बऱ्याच वेळा असं वाटतं की आपल्याला उजव्या किंवा डाव्या साईडला छातीत दुखत असेल तर ते हृदयविकाराचं दुखणं आहे.
हं, हं. ओके.
हृदयविकाराचं दुखणं हे छातीच्या मध्यभागी येणारं दुखणं असतं. म्हणजे बरोबर आपला जो छातीचा मधला भाग असतो दोन्ही चेस्टच्या मध्ये, तिथं दुखायला लागतं.
हं.
आणि ते दुखणं असं दुखणं असतं की जगातलं कधीही आपल्याला एक्सपिरियन्स न झालेलं असं ते दुखणं असतं.
बरं.
कोणीतरी आपल्या छातीवर बसलं आहे, कोणीतरी आपला गळा दाबतंय, जोरजोरात बुक्क्या मारते छातीवर, असं आतून कन्स्ट्रिक्टिंग टाईप ऑफ पेन होतं.
हं, हं. बरं.
That pain is called as a cardiac pain. हे पेन ज्यावेळी आपण काम करतो, चालतो किंवा काहीतरी एक्सरसाइज करतो, वाढतं ते पेन, आणि आपण थांबलो, रेस्ट घेतलं की ते पेन कमी होतं.
हं. बरं.
हे तीन जर सिम्पटम्स असतील तर हे कार्डियाक पेन आहे हे ओळखावं.
हं.
बऱ्याच वेळा आपण एका अंगावर झोपलो किंवा आपण काहीतरी काम केलं किंवा आपल्याला ॲसिडिटी होत असेल तरीसुद्धा आपल्याला छातीमध्ये दुखतं.
हो. हं.
ते छातीमध्ये दुखणं आणि हे तीन सिम्पटम्स मी जे तुम्हाला सांगितलं की काम केलं की वाढतं आणि बसलं की थांबतं, अशा प्रकारे जर सिम्पटम्स असतील तर हे कार्डियाक पेन आणि हे नॉन कार्डियाक पेन हे आधी आपण ओळखावं.
हं. ओळखायला पाहिजे.
बऱ्याच लोकांना डायबिटीस असतं, शुगर असते, त्यामुळे काय होतं की त्यावेळी छाती दुखतच नाही, अचानकपणे दम लागायला लागतो, धाप लागायला लागते, चक्कर येते, कधी कधी पूर्णपणे बेशुद्ध पडतात.
हं. हं. हं, हं.
त्याला आपण सायलेंट मायोकार्डियल इन्फार्क्शन्स असं म्हणतो.
बरं. ओके. आता जसं तुम्ही म्हणालात की हृदयविकार टाळलेला खूप बरा, तर टाळण्यासाठी आपण काय काय गोष्टी करू शकतो?
हो. आता हृदयविकार टाळण्यासाठी त्याला दोन इम्पॉर्टंट गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे की काही मॉडिफायबल फॅक्टर्स आहेत, काही नॉन मॉडिफायबल फॅक्टर्स आहेत. तर नॉन मॉडिफायबल फॅक्टर्स म्हणजे काय की तुमच्या घरामध्ये जेनेटिक फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्हाला हृदयविकार होण्याचे प्रकार हे प्रमाण हे जास्त.
हं. जास्त.
जर तुम्ही मेन्स्ट्रुएटिंग एजमधला फिमेल आहात, म्हणजे पंचेचाळीस पन्नासच्या आतल्या स्त्रीला हृदयविकार होण्याचं प्रमाण कमी असतं, कारण इस्ट्रोजन ते प्रोटेक्ट करतं.
ओके.
आणि पंचेचाळीस पन्नास नंतरच्या स्त्रियांना ज्यावेळी मिनोपॉज होतो त्यावेळी हृदयविकाराचं प्रमाण परत वाढतं.
बरं.
पुरुषांचं हृदयविकाराचं प्रमाण हे स्त्रीपेक्षा जास्त असतं.
हं, हं, हं.
आता तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात आणि तुम्हाला जेनेटिक फॅक्टर आहे का, ह्या गोष्टी तुम्ही मॉडिफाय करू शकत नाहीत. याचा अर्थ तुमच्या लाईफमध्ये त्या हो होणारच आहे.
हं, हं.
मॉडिफायबल फॅक्टर्स आहेत. म्हणजे काय होतं की तुम्ही शुगरची ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली पाहिजे, हायपरटेन्शनची ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली पाहिजे.
हं.
तुम्ही ओबेज असाल, जाड असाल तर तुम्हाला हृदयविकार जास्त होतो, तर ती ओबेसिटी कमी करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करावे लागतील ते प्रयत्न के करावे लागतील.
हं. बरं. हं, हं, हं.
तुम्हाला जर डाएटमध्ये मॉडिफिकेशन करावं लागेल, म्हणजे तुमचं डाएट जर जंक फूड असेल, तुम्ही सकाळी ब्रेकफास्ट करतच नाही, दुपारी काहीतरी थोडं खाताय आणि रात्री भरपूर खाताय, असं जर उलटं तुमचा खाण्याचा प्रकार असेल तर तो बदलावा लागेल.
हं. हं. Okay.
Exercise is most important again to prevent.
ते तर पाहिजेच.
Thirty minutes of isotonic exercise is important.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये दोन प्रकारचे एक्सरसाइज असतात, आयसोटोनिक आणि आयसोमेट्रिक एक्सरसाइज. म्हणजे जे आपण जिममध्ये जाऊन वजन उचलतो, आपले मसल्स नीट करतो, त्या एक्सरसाइजचा हार्टला काही उपयोग नाही, नाही होत.
हं. नाही होत उपयोग? अजिबातच नाही.
तुम्हाला काय करावं लागेल, <laughs> तुम्हाला पळावं लागेल, स्विमिंग करावं लागेल, रनिंग करावं लागेल.
अरे बापरे! हां.
या सगळ्या गोष्टी केल्या तरच त्याचा हृदयविकाराला उपयोग आहे.
बरोबर, ही गोष्ट माहिती नव्हती. एक्सरसाइज म्हटली की चला जिममध्ये जायचं आहे, आम्हाला छान असे फोटो वगैरे काढायचे आहेत, की आम्ही वर्कआउट करतोय आणि आम्हाला लोकांना सांगायचं आहे.
त्याचा उपयोग होत नाही आहे, त्याचा उपयोग होत नाही.
हां, काहीच होत नाही उपयोग.
त्याच्यामुळे तुम्हाला या प्रकारचेच एक्सरसाइज करावं लागतात.
हं. मी काही अ, व्हायरल झालेले व्हिडिओज पण बघितले, की अ, जिममध्ये एक्सरसाइज करत असताना त्यांना अचानक हार्ट अटॅक आलेला आहे. ते प्रमाण पण आता अलीकडे खूप वाढलेलं आहे आणि लगेचच असं खाली कोसळतात आणि मग सगळंच ठप्प होऊन जातं.
भरपूर वाढले. हो, तो ॲक्च्युली वेगळा प्रकार आहे, म्हणजे तो हृदयविकारामुळेच होतो असं नाही आहे.
हां. नाही.
बऱ्याच वेळा काय होतं की हृदयाची साईज मोठी असते बऱ्याच लोकांची, त्याला आम्ही हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी असं म्हणतो, किंवा त्यांच्यामध्ये ॲड्रिनल ॲड्रिनर्जिक ड्राईव्ह जास्त असते, म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये तो हार्मोनचं प्रमाण जास्त असतं.
हं. बरं. हं, हं, हं. ओके.
अशावेळी हृदयाला व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया, म्हणजे तुम्ही जास्त जिम करता किंवा जास्त आपल्या टार्गेट रेटच्या वर वजन उचलता, म्हणजे ही एक कन्सेप्ट समजून घेण्यासारखी आहे की आपला टार्गेट हार्ट रेट हा टू ट्वेंटी मायनस तुमचं एज, म्हणजे तुमचं एज किती आता विचारू नये पण विचारतो, <laughs> so two twenty minus twenty six, that means your target heart rate is one ninety.
हं. बरं. हं. बरं. <laughs> Twenty six, twenty seven. हां. बरं.
म्हणजे तुम्ही जिम ज्यावेळी कराल किंवा तुम्ही व्यायाम ज्यावेळी कराल तर तुमचा हार्ट रेट हा वन नाईन्टीच्या वर नाही जायला पाहिजे.
हं. हं.
That is your target heart rate.
okay.
असं प्रत्येकाने टार्गेट हार्ट रेट हे व्यवस्थित आपलं बघून ठेवलं पाहिजे.
हं. मेंटेन केलं पाहिजेच.
त्या टार्गेट हार्ट रेटच्या वर जर तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर you are prone for this sudden cardiac deaths.
हं. ओह!
त्यामुळे हे बेसिक आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
त्यामुळे जे सगळे जिम ट्रेनर असतील तर त्यांनी पण तशा प्रकारेच अ, एक काय म्हणतात गाईड केलं पाहिजे.
त्यांना हे सेन्सिटाईज केलं पाहिजे आपण टार्गेट हार्ट रेटला.
हां. बरं. अ.